नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील गडदाणी गावात दोन बिबट्यांच्या मृत्यू प्रकरणी सहा संशयितांना अटक करण्यात आली असून वन विभागानं दोषींवर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील गडदाणी गावाजवळ जंगलात नर मादी दोन बिबट्यांचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी वन विभागानं सहा संशयितांना अटक केली आहे. गडदाणी गावातील एका व्यक्तीची गाय बिबट्यांनी जंगलात ठार केल्याच्या रागाने मृत गायीवर विषारी औषध टाकल्यानं आणि त्या मृत गायीचे मांस बिबट्यांनी खाल्ल्यानंतर दोन बिबट्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. बिबट्यांच्या मृत्यूनंतर काही नागरिकांनी नखे, दात, पायाचे पंजे कापून मृत बिबट्याला जंगलात पुरलं होतं. वन विभागानं या कारवाईत सहा जणांना अटक करून जंगलात पुरलेला मृतदेह म्हणजेच बिबट्याला बाहेर काढून त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं. पंचनामे करून नंतर बिबट्याचा अंत्यविधी करण्यात आलाय. मृत्यू नेमकं कशामुळे झाला याचा अधिक तपास वन विभागानं आता सुरू केलाय. बिबट्याची नखं, पायाचे पंजे बाळगलेल्या संशयितांना अटक करून त्यांच्याकडून नखे, पायाचे पंजे हस्तगत करून अटक करण्यात आली आहे. सदर बिबट्यांचा मृत्यू पंधरा ते वीस दिवस आधी झाला असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी Sunil Mali, S B N Marathi, Nandurbar.